छत्रपती शिवरायांच्या जन्माने पुढे झालेलं आपलं जुन्नर शहर, जुन्नर तालुका दोन हजार पंचवीस सव्वीसची सार्वत्रिक असलेली नगर परिषदेची निवडणूक चालू झालेली आहे. जुन्नर हे ऐतिहासिक शहर आहे. जुन्नरची नगर परिषद सुद्धा ऐतिहासिक आहे. एकशे अठ्ठावन्न वर्ष झाले आपल्या नगर परिषदेला. त्यामुळे या नगर परिषदेला एक ऐतिहासिक अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सर्व नजरेने जर आपण पाहिलं, किंबहुना याचा ह्या गोष्टीचा इतिहास जर आपण पाहिला तर ही निवडणूक आपल्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. छत्रपती शिवरायांचा जन्म झाल्यामुळे या निवडणुकीकडे पाहण्याचा संपूर्ण असलेला महाराष्ट्राचा एक वेगळ्या पद्धतीचा अंदाज आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या निमित्ताने शिवसेना परिवार, शिवसेनेने सर्व जागा या धनुष्यबाणाच्या दिलेल्या आहेत. नगराध्यक्षाचे ज्या उमेदवार आहेत त्या सौ सुजाताताई मधुकरराव पांडुरंग काजळे ह्या आपल्या उमेदवार आहेत धनुष्यबाणाच्या. आणि मग एक नंबर वॉर्ड असेल, दोन नंबर असेल, तीन नंबर असेल, चार नंबर असेल, पाच नंबर असेल, सहा नंबर असेल, सात, आठ, नऊ आणि दहा या सगळ्या ठिकाणी आपण धनुष्यबाण दिलेला आहे. एकही जागा आपण खाली सोडलेली नाही. फक्त एक जागेला आपण नऊ नंबर मधली एक जागा, खरं तर संपूर्ण जो सय्यद समाज आहे तो इथून मागच्या राज्यकर्त्यांनी विघटित केला. त्या समाजाला चार प्रभागामध्ये वाटण्यात आलं, चार वॉर्डमध्ये वाटण्यात आलं. पंधरा वर्षामध्ये सय्यद समाजाचा कधीच नगरसेवक झाला नाही. पण मी पहिल्यांदा अशी गोष्ट नोटीस केली की समाजाचं विघटन कशासाठी करायचं, म्हणून सय्यद समाजाचं मतदान सगळं नऊ नंबरला आणलं, कारण ते लोक वास्तव्याला तिथे आहेत, सगळ्या गोष्टी एकत्र आहेत. आणि मग या समाजाला प्रतिनिधी देत असताना त्या समाजामधून एक प्रतिनिधी त्यांनी आपापसामध्ये चर्चा करून तो दिला. आणि मी त्यांना विनंती केली की तुम्हाला एवढी मोठी संधी आता डायरेक्ट नगरसेवकची मिळते, तर आम्ही सुद्धा तिथं जी आमची सीट दिलेली महिला राजगुरू म्हणून, तर त्यांना तुम्ही आम्हाला मदत केली पाहिजे. ही आमची म्हणजे अतिशय विनंती आहे त्यांना. विनंतीपूर्वक आम्ही त्यांच्याशी बोलणं केलं, मी केलंय, पप्पाजींनी केलंय. आणि मला खात्री आहे हा सय्यद समाज एकदम इमानदार समाज आहे, अतिशय प्रामाणिक समाज आहे आणि माझा विश्वास आहे त्यांच्यावर. मी अनेक वर्ष त्यांच्यावर काम करतोय. हा सय्यद समाज एक मत वरचं नगराध्यक्ष पदाचं सन्मानपूर्वक छत्रपती शिवरायांच्या भूमीला हे सुजाताताई काजळेला दिल्याशिवाय राहणार नाही, हे मी आपल्या सर्वांना या निमित्ताने सांगतो. आणि दुसरं मत जे त्यांचं आहे ते त्या ठिकाणी आपल्या राजगुरव ताईंना त्या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही.
ही आमची सरळ भावना आहे. बरं, ह्या तालुक्यामध्ये जुन्नर शहराच्या आजच्या निवडणुकीला एक अनन्यसाधारण महत्व आलेलं आहे. मागच्या वेळा मप्पाजी काजळे हे जनतेमधून लढले आणि अवघ्या सत्तर मताने त्यांचा पराभव झाला. अवघ्या म्हणजे एकाकी झुंज दिली या व्यक्तिमत्वाने. समाजाचा गाड्या अभ्यासक, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी सुखदुःखामध्ये सदैव वाटचाल करणारा माणूस आहे. असा एक दिवस नाही का जुन्नर शहराच्या कुठल्या सुखदुःखामध्ये बाप्पाजी गाजळ काजळे आलेले नाही. बरं, सर्व समाजाशी त्यांची बैठक, मग सुन्नी समाज असू द्या, सय्यद समाज असू द्या, जैन समाज असू द्या, या बारा बलुतेचे सगळे जेवढे समाज आपल्या या शहरामध्ये गोन्या गुन्ह्या गोविंद नांदतात त्याच्यामध्ये मप्पाजी काजळे यांचं नेहमी सातत्याने त्यांच्याशी अतिशय जवळचं नातं राहिलेलं आहे. व्यापार वर्गामध्ये त्यांचं मोठं नातं राहिलेलं आहे. त्यामुळे एक उजवं कॅन्डिडेट आहे. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, जुन्नर शहराचा जर विकासाचा चेहरा जर डोळ्यासमोर ठेवायचा असेल तर आपल्याला नगराध्यक्ष पदाचा शिवधनुष्य हा शंभर टक्के विजय करायचाच आहे आणि तो केल्याशिवाय जनता राहणार नाही, हा विश्वास माझा आहे. मला खात्री झालेली आहे. याच्यामध्ये आपण सर्वांना, सर्व जाती जमातीच्या लोकांना आपण समावेश केलेला तिकीट देत असताना असं नाही का कुठल्या समाजावर आपण अन्याय केला. मग व्यापारी वर्ग असेल, इतर सगळे समाज असतील, प्रत्येकाला सामावून घ्यायचं आपण काम केलेलं आहे. मला जनतेची फक्त एवढीच त्यांना मला सांगणं होतं की नगराध्यक्षाचा उमेदवार फ्रेश द्या, तर मी फ्रेश म्हणून काजळे कमरेचा शंभर टक्के आम्ही लोकांनी विचार केला, कारण त्यांना संधी मिळालीच नाही आजपर्यंत. आणि नशीब असं आहे की सुजाता वहिनींनी त्या लक्ष्मीच्या पावलाने त्यांना ही संधी मिळाली. मी मनापासून त्यांना या शुभेच्छा देतो. आणि मी ज्या प्रभागामध्ये आता उभा आहे, म्हणजे जिथं मानाचा गणपती आपला रविवार पेठेचा, म्हणजे माझ्या आयुष्याची सुरुवात ऋषिकेशला माहित आहे, तो साक्षीदार आहे संजू भाऊ. माझ्या राजकीय आयुष्याची सुरुवात या रविवार पेठेच्या मानाच्या गणपतीपासून झालो, म्हणून मी एकदा नाही दोनदा जबाबदारीचा ह्या राज्याचा आमदार झालो, ती ती कृपा आहे. या सात नंबरमध्ये जे आज गणरायाचं मंदिर आहे तिथं आपण आलोय. इथे या सात नंबरच्या प्रभागामध्ये आमच्या या ठिकाणी जे उमेदवार म्हणून जे आहेत त्या आदरणीय संदीपजी साकला आणि अंजलीताई शिंदे, म्हणजे आमच्या तेजसची आई, हे दोघंही अतिशय जनमानसांमध्ये वावरणारी माणसं आणि एकदम साधी घरातली माणसं आहेत, साधी, बिलकुल त्यांना कुठलाही तामझाम नाही, गर्व नाही. मी जुन्नर शहराला विनंती करतो, जथ्याचं आणि धर्माचं राजकारण बाजूला ठेवून विकासाच्या राजकारणावर मोहर लागली पाहिजे.
आणि विकासाची ही घोडदौड एकनाथजी शिंदे साहेब या खात्याचे मंत्री आहेत, स्वतः जे उपमुख्यमंत्री आहेत, यशस्वी मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम पाहिलंय, शहराला हजारो कोटी आणून देऊन शंभर टक्के ह्या शहराचा कायापालट करत असताना जुन्नर हे ऐतिहासिक शहर महाराष्ट्रात एक नंबरचा केल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही, एवढा विश्वास जुन्नरच्या लोकांना देतो. भ्रष्टाचार विरहित, बिलकुल भ्रष्टाचार विरहित, स्वच्छ आणि पारदर्शक कारभार आणि कचऱ्याचा कायमस्वरूपीचा विषय, पाण्याचा कायमस्वरूपीचा विषय. आणि मी तुम्हाला सांगतो, दोन गोष्टी आवर्जून आम्ही करणार, बाकी तर सगळंच करू, पण दोन गोष्टी आवर्जून करणार. ही मंडळी आपण काम करणार आहेत, नगरसेवक चांगले होतील, नगराध्यक्ष चांगलं काम करते, पण दोन गोष्टी. एक पहिली गोष्ट की ह्या जुन्नरच्या संपूर्ण असलेलं शहर आम्ही एक लाख टक्के सगळं सौर ऊर्जेखाली आणणार आहे. कुणालाही लाईट बिल येऊन देणार नाही, म्हणजे लाईट बिल माफ, शंभर टक्के लाईट बिल माफ, स्वप्न आहे माझं. आणि महाराष्ट्रातलं पहिलं माझ्या माझ्या माहितीप्रमाणे हे पहिलं जविष्ट शहर होईल, पहिलं की ज्याला लाईट बिल आम्ही येऊन देणार, मोफत करू, नाही का? आपण एक मोठा प्रोजेक्ट राबवू, आपल्याला जागा आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या जेवढे काय गणपती मार्ग किंवा शहरात जेवढे काय वरती लाईटच्या खांबळे आणि वायरी लटकतायत लटकतायत ना, हे सगळं आम्ही अंडरग्राऊंड करणार, म्हणजे करणार. एक सुद्धा खांबळा वर लाईट आम्ही ते ठेवणार नाही. ते काय केवढं प्रचंड, हे गाडी आतमध्ये जात नाही, कंजम्पशन झालेलं आहे सगळं. शहर साफसुथरं करायचंय, बाकी सगळ्या गोष्टी करू आपण, चिंता करू नका. आपला डेव्हलपमेंट हा आपला विषय आहे आणि कोणीही निवडणूक ही धार्मिक बनवू नका, माझी विनंती आहे. कारण आपण सगळे मंडळी ही गुन्हा गोविंदाने नांदणारे आहोत. आपण सर्वांनी विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक घेऊन जा. मी स्वतः नेतृत्व करतोय आणि मी सगळे वॉर्ड स्वतः पायी पायी, आमदार असलो म्हणून काय आलं, माझ्या वेळेला लोक पायी पायी फिरले आणि मी आमदार झालो काय घरी बसून राहणार का? मी सुद्धा ही कार्यकर्त्याची निवडणूक मनावर घेतलेली आहे आणि ह्या कार्यकर्त्यांचा मी कार्यकर्ता होणार आहे. राजूभाई, या कार्यकर्त्यांचा मी आता कोण होणार आहे? कार्यकर्ता होणार आहे. आणि या सगळ्या प्रभागामध्ये आम्ही जबाबदारीचा आणि कर्तव्याचा विजयाचा घोडदौड असलेला आमचा हा यशाचा रथ आम्ही शंभर टक्के विजयी रथ आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आणि या सर्व उमेदवारांना मनापासून ज्या शुभेच्छा देतो. मी आज एक वॉर्ड एक दोन वॉर्ड फिरलोय, खूप चांगलं वातावरण आहे, लोकांचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. लोक हे नेहमीचे हे जे आहेत ना डावपेच किंवा एकमेकांचे हात मिळवण्या, एकमेकांचे असलेले वेगवेगळ्या पद्धतीचे घाणेरडे राजकारण, याच्यामध्ये आता शहर कंटाळलेलं आहे. शहराने ठरवलेलं आहे आता की शरद दादा सोनवणे आता शहरामध्ये उतरलेत आणि आमदार ज्या पद्धतीने काम करतात त्याच पद्धतीची स्वच्छ प्रतिमेची आपली नगरपालिका व्हायला पाहिजे. म्हणून माझी विनंती राहील की आमच्या सर्व उमेदवारांना धनुष्यबाण या चिन्हावर भरघोस मताने दोन तारखेला मतदान करा आणि तीन तारखेला आपण सर्व मंडळी शंभर टक्के हा विजय आनंदोत्सव साजरा करूया आणि तीच तुमच्या सर्वांची असली पोचपावती असेल. हा विश्वास किल्ले शिवनेरी आपला माणूस महाराष्ट्र राज्य आणि तमाम मायबाप जनतेच्या वतीने मी आपल्याला सार्थकी करण्यासाठी विनम्र आवाहन करतो माझ्या या शिवभूमीच्या सर्व माझ्या मतदारांना. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.